राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवला होता का आता आपल्याला भात लागवड चालू करायची आहे आणि बऱ्याच मित्रांनी कमेंट पण टाकली होती का तुमची भात लागवड चालू झाली का मग तो व्हिडिओ बनवा. तर नक्कीच मित्रांनो, भात लागवड चालू झाली का मी व्हिडिओ बनवणारच आहे. पण मग मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवला होता पहा का हा ट्रॅक्टर म्हणजे तो चिखल करायचा यंत्र छोटासा, तो आपल्या वावरांमध्ये आपण लावला होता. बरीच गबाळ होती, पण गबाळांचा काय झालं ना ते पण मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पूर्ण गवता त्यांना नष्ट करून टाकल्या ते. आणि आता आपण चालू आहे तिकडं, पण मग तो कडामेराने फिरत नाही ना, मग त्याच्यामुळं मग कडामेराने आपल्याला गवता आहेत ना या खोऱ्यांना तासून घ्यायला लागतं. हा पाठून असा म्हणजे खांदे खोर आहे आणि हा ट्रायपोड आहे ना मित्रांनो. काम करत असताना आपण व्हिडिओ शूट करतोय का नाही, त्यासाठी आता बरेच मित्र काय म्हणतात की का तुम्ही व्हिडिओ शूटिंग कशी करतात, मग तुमचा व्हिडिओ शूट करायला कोण राहते? तर हा ट्रायपोड हा आपला मित्र आहे मित्रांनो. पहा स्टँड मोठा तो साईडला लावून द्यायचा आणि मग आपला काम चालू राहून द्यायचा. तर चला आता भात लागवडी साठी वावरांची पण मशागत ही करावीच लागते. उन्हाळ्यात वेळ नव्हती भेटली आणि आता वावरांची पूर्ण मशागत झाली, फक्त कडामेरण ज्या गवत आहेत ना ते आपल्याला थोडीशी आता उपटून टाकावं लागणार आहेत किंवा ह्या खोऱ्यांना तासून घ्यावं लागणार आहेत. तर चालू आहे आता आपण इकडे खाली. आणि आमच्याजवळ म्हणजे बारीक बारीक पोरं आहेत मित्रांनो, मग त्याच्यामुळे एक माणूस आहे ना पोरांकच वर लागत आहे, रामदाची आई वरच राहते आणि मी येतोय खाली. तशी ती पण येईल खाली, पण मग खाली किती जंगल आहे त्याचा दाखवला. एकटी बाई माणूस खाली थांबत नाही मित्रांनो, म्हणजे बिबट्याच्या भीती वाटते. असो, तर चला आता चालू आहे खाली. आता त्या वावरांचा चिखल कसा झाला आहे तो पण मी आपल्याला दाखवतो. एवढं एक दोन दिवसात आपल्याला पूर्ण म्हणजे भात लागवड चालू करायची आहे. वावरांच्या आधी मशागत करून घेतोय आपण. आणि मग मित्रांनो कसं आहे, ह्या असा दरी खोरीत आपला शेत आणि साईडना पक्का जंगल ह्या असा, त्याच्यामुळं मग एकटी बाय माणूस काय इकडे येत नाही आणि मला नेहमी सराव आहे, त्याच्यामुळं मी एकटा येतोय कधी कधी. तर मग त्याच्यामुळं रामदाची आई वरच थांबते, पोर गेला आणि मग मी येतोय खाली. आणि त्या पोरा आणायची म्हणलं ना मित्रांनो, तर त्या पोरा काय काम करतात माहिती आहे का मित्रांनो, ह्या पाणी आहे ना, ह्या पाण्यामध्ये बसतात, आंघोळ करतात पोरा. ह्या पा, आणि मग याच्यातून ह्या खराब पाणी ह्या पियाचाही काम करतात पोरा आणि मग त्या आजारी पडायची हेच शक्यता राहते ना. ह्या पा, आता ह्या ट्रॅक्टरचा मी सांगतो तुम्हाला, याच्यात मग कराफट गबाळ होती. तर ह्या पूर्ण म्हणजे आपण आहे ना ह्या हा ट्रॅक्टर आहे ना ह्या गवताचं पूर्ण काम करून टाकलं. ह्या पा, आता ह्या काही गावात सडून गेला, पूर्ण सडून गेला काही गावात. हा बा, इकूनही पार म्हणजे असा पूर्ण गावात सडून गेला, काही बाकीचा वर दिसतंय ना, आता ते सडून जाणार आहे. मग हा चिखल जवळजवळ आपला हा ट्रॅक्टरचा चिखल होऊन गेला आहे. फक्त आता ह्या वावरा काय करायला लागत आपली पॅक तुंबून ठेवायला लागत आहे. हे बा, इकडं ह्या सांड्यात ना ह्या पूर्ण आता पॅक तुंबून घेऊ इथं.
ह्या पूर्ण पॅक तुंबून घेऊ मित्रांनो, म्हणजे मग टेन्शनच नाही. म्हणजे गवत आहे ना, गवताचा पूर्ण असा ह्या सडवा होता. ह्या बा, ह्या गवत आहे ना पूर्ण वावराचा सडून द्यायचा, म्हणजे याचा सडवा आणि चांगलाच म्हणजे भाताला ह्या सडवा चांगला उपयोगी पडत आहे. चला आता ह्या वावर आहे ना आपण तुंबून दिली होती, पण मग ते खेकड्यात फोडून टाकतात ना. तर मित्रांनो आता आपल्याला ना ही सांड आहे ना ही आपण पूर्ण पॅक केली होती, पण ती खेकड्याने फोडून दिली. म्हणजे ह्या वावर पूर्ण असा लेवलला भरून ठेवायला लागत आहे. मग त्या चिखल आहे ना, जर आटला पाणी तर त्या राठ होत आहे, टाईट होत आहे ना. मग त्याच्यामुळं मग आता आपण थोडासा खोरेला इथून माती घेऊ आणि पूर्ण तुंबून टाकू देऊ. थोडंसं ह्या गवत आहे ना असा दडपून देऊ असा खाली. गवताला आपण पूर्ण तुंबून घेतली होती अशी. हे बघा, या पूर्ण ह्या असा दडपून घेऊ म्हणजे मग वावर पूर्ण भरलं. वावर पाणी त्या म्हणजे वावरांच्या लेवलला पाणी आहे, म्हणजे ठेवायला लागत आहे ना. हे गवत पूर्ण असं दडपून घेऊ आपण इथं. आणि याच्यावर ना थोडीशी माती टाकू आपण थोडीशी, म्हणजे मग थोडीशी माती टाकली ना मग त्या पूर्ण असा हे होत आहे. इथून माती घेऊ थोडीशी, हे बघ, इथून माती घेऊ थोडीशी जरा. आपल्या तो अर्धा करायची माती आहे ना, ती माती घेऊ आपली हा बा. माती मित्रांनो, माती थोडीशी कमी आहे. ह्या अशा खापा नेऊन टाकल्या का मग त्या पाणी म्हणजे थोडं थांबून राहील बा असं. आता पाणी आपण पूर्ण म्हणजे कमी केलं आहे बा. वावर आपण पूर्ण तुंबून घेतलाय, कारण त्या म्हणजे तुंबला होता पण खेकडीने फोडून इकडं थोडासा म्हणजे बराचसा पाणी कमी झालाय ना पातळी. तर वावराची पातळी आपण पूर्ण तुंबून घेतली. मग आता ह्या काढण्याच्या गवता येतात, ह्या गवता थोडीशी आपल्याला थोडी अशी तासून खोऱ्यानं घेऊ. आणि इकडं मच्छर पण राहतात मित्रांनो संध्याकाळवरून. तर आता थोडीशी तासून घेऊ. असा गवता काढा तासून घेतली का म्हणजे त्या वावरा पण चांगली निद्रा होतात ना, अशी काही गोष्ट जातं पूर्ण अशी एक काढणार ना आपण पूर्ण अशी म्हणजे अशी तासून घेऊ. आणि ह्या झाडाच्या ज्या फांद्या गेल्यात ना वावरामध्ये, त्या फांद्या सुद्धा थोड्याशा छाटायच्या, म्हणजे मग वावरामध्ये त्या ओशाडा होत नाही. आता ह्या आजचा दिवसभर पूर्ण आपल्याला आजचा दिवसभर ह्याच काम आहे मित्रांनो. आणि थोडा आता राहून राहून ऊनही पडतोय, पावसानं तर विश्रांती घेतलीच, मग त्याच्यामुळं थोडी ताणही लागत आहे. पण मित्रांनो कसं आहे, आता आपल्याला सराव आहे, आपण काही घरून पाणी नाही आले. आता इकडं भरपूर बांधण खाली कुठेही पाझर आहेत भरपूर. मग आपण काय करतोय, इकडे एखाद्या बांधाखाली मस्त पाणी उकडायचा, स्वच्छ झाला तर मग त्या पियाचा. तसं आपण पाणी उकरून ठेवलं आहे, आपल्याला माहिती आहे का ताण लागणार आहे ना आपल्याला, मग त्याच्यामुळे पाणी उकरून ठेवलं आहे. उकरलेलं कसं निवडत नाही ना.
कारण रानात जनावरांका असताना सुद्धा आपली सराव आहे झिरप्याचा पाणी पिणे. आणि आपल्या गावात मस्त असंच राहतं मित्रांनो. तर त्या पहा, त्या बांधाखाली आपण तिथं पाणी उकारलंय. आता त्या मगाशी गडूळ होता पण आता निवळत आलाय. आणि ज्या गडूळ पाणी आहे ना असा त्या तळाला बसलाय खाली आणि वरती निवळ पाणी आहे, कारण खाली माती राहते ना. चला आता थोडासा पाणी पिऊन घेऊ आपण तिथे जाऊन आणि मग बाकीचा आपला पुन्हा कामाला सुरुवात करू आपण. एकदम स्वच्छ पाणी निवळलं इथं, थोडी तळाला माती बसले. आणि मित्रांनो आपल्याकडं बुटी लावून पिणे म्हणजे आता काय तांबे बिंबे आणले नाही आपण ना, मग असाच गाळात हात देऊन शेवटी गाळातच काम आहे, म्हणजे काय अडचण नाही मित्रांनो, असंच पाणी पिऊ आपण. चला आता लागू कामाला आपल्या. आणि मित्रांनो आपल्याला एक कीटक दिसलाय, त्याची मी आपल्याला ओळख करून देतो. हा पहा कीटक. आता गुल्याचाच प्रकार आहे हा, पण हा एकदम विषारी राहतोय. म्हणजे ज्या प्रमाणात सायळी पहा प्राण राहतोय तसा हा एक छोटासा कीटक राहतोय. याच्या अंगावर पूर्ण केस आहेत पहा असं, तर ते केस आहेत ना मित्रांनो विषारी राहतात ते, म्हणजे एकदम काटं काटं राहतं त्याला पहा, त्या केसाला असं काटं काटं आहे ती. ते जर म्हणजे तो जर अंगाला आपण आपल्या अंगावर जर चढला आणि हे काटं जर आपल्या अंगाला जर रुतलं, एकदम छोटं छोटं राहतं, तर पूर्ण तिला जखम होते, खाजून खाजून अशी जखम होते पहा. एकदम विषारी गुल्याचाच प्रकार आहे, पण त्याच्यातले अनेक प्रकार आहेत. हा एकदम विषारी राहतो, याला पूर्ण लांब लांब केस आहेत पहा. पहा मित्रांनो. तर मित्रांनो आता दुपारचं जवळजवळ 3 वाजलं ती, आणि ह्या जंगलामधून ना काही गायका आहे ती, पण भरपूर दाट जंगल असल्यामुळे ना मग म्हणजे कोणी दिसत नाही, पण जनावरांना धमकावण्याचा आवाज गायकांचा येतोय. आणि विशेष म्हणजे आपला जो मित्र आहे, खास मित्र भीमा आला, त्याचा पण आवाज खाली येतोय तिकडं. तर पहा गाणी म्हणतोय तो, आता तो इकडंच वर निघत येईल. आणि पहा मित्रांनो तिकडं खाली भीमाचा आवाज येतोय गाणी म्हणण्याचा, तिकडं समोर कुठंतरी आहे तो, आलाय वर निघत. आणि तो पहा भीमा आता शेवटी दिसलाय, तो पहा आलाय. राम राम.
राम राम बाबू, राम राम. कसं काय, काय चालाय काम?
कुठून आला? पार खालून आला काय?
फार काम आलो.
पार नदी कोण?
हा, नदीतून आलो वर. आता खाली समजलं ना लई दसपण ना.
किती वाजले असले तरी?
आता 3 वाजला.
हा 3 वाजले असले. मग आता 3 वाजलेच मला वाटलं, मी मोबाईल म्हणजे पहिल्याची
3 वाजले.
मग 3चाच टाईम राहतोय का बरोबर?
हा, लई मग 5 वाजता तर रानाच्या बाहेर पडायला लागत आहे भाऊ.
<laughs> रानाच्या बाहेर 5 वाजता निघून यायला आता आहे का नाही?
हा.
शेळ्यांच्या मागच आहेत का तिकडं?
या इकडे सर. अरे भाऊ, तू काय काम चालू आहे इकडं?
भाऊ आला ना.
हा, तू काय काम चालू आहे भाऊ म्हणला.
या ट्रॅक्टर घालून घेतलाय ना, त्या कडा मारायला ट्रॅक्टर जात नाही ना, मग म्हणला कडा मारायची गावता घेऊ हाताने उचलून नाही का?
हा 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 हा. बरं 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 बरं, त्या केल्याशिवाय नाही ना भाऊ आता.
काही खोऱ्या ना म्हणजे तासून घेऊ.
हा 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 हा. आता का बा झाडा झुडपा नाही ना काही काडा बांधाली?
नाही एवढी झाड आहे ती, पण मग फाटे छाटून टाकता येते नाही का?
हा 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 हा.
वरून ओशाडा राहत आहे ना.
हा हा. लाई तो कधी लागवड का सुरुवात करायची?
हो ना, आता मजूर नाही, माणसं भेटते नाही ते. आता दोनच माणसं आम्ही काय करणार आहेत ना?
नाही, दोन माणसांचा नाही बघू जरा या वावरायला रे, जुऱ्याची वावरा.
दोन माणसं किती दिवस लागतील आणि त्या पाणी आटून जाईल नाही का?
हा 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 हा.
चला चला चला, आता बसू तर जात नाही का?
हा, जरा दम काय ना. हे काय रे?
त्या माहित नाही तुला?
आता ते मला काय का बैल आहे मी या.
हा, पण आता आपण बरंच व्हिडिओ काढतोय, पण त्या
नाही नाही, हे का घेतला होतो, हे काय लागत आहे?
त्या मोबाईल अटका, मग आपण तिकडे गावात उपटितोय का नाही?
हा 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 हा.
मग इकून मोबाईल अटकावून दिला का मग चालू शूटिंग कोणी मोबाईल धरायची गरज नाही.
हा हा हा, त्याच्यासाठी आहे काय ह्या?
आणि मग आपण आपला येळ वाचतोय आपलं. आता त्या तेवढा बांधा कोणी करला इकून दिला स्टँड लावून मस्त.
हा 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 हा. मग ह्या स्टँड आहे काय?
आणि हा, त्याला स्टँडच म्हणतात, आपले ट्रायपोड म्हणतात त्याला ना.
याचं काय नाव आहे? हा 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 हा.
आता त्या तुला काय उपयोग नाही ना.
नाही नाही, काठीवाणी दिसणार आहे एकदम, म्हणलं काय रे गाडी असं तरी उभं.
नाही नाही, त्या मोबाईल अटकावा जागा ती वर तिथं.
हा हा, ह्या का?
हा, त्या मोबाईल अटकावा जागा तिथं.
हा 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 हा.
रोप बरं आहे ना?
रोप बरं आहे गाडीचा, पण मग आता लावायचा लवकर उरकला पाहिजे पाण्या पावसाचा. आता उद्या आली एखादच, उद्या पावसाचा अंदाज कळेल भाऊ.
पाऊस आहे हवामान खात्यानं एवढं 1-2 दिवसात सांगितलं बा, मग आता काय?
नाही, या वावरात ना 7-8 दिवसापूर्वी लावून गेली अशी तर लय भारी झाली असती नाही का?
पण रोपही नव्हता ना तोवर गबाळे ते तोवर चिखल नव्हता ना आपला काहीच.
हा हा हा.
जाऊ दे, काय नाही बोले आता त्याला पाणी काय आटत नाही लगेच ना.
नाही नाही, ह्या पाणी नाही आटत बुवा म्हणा, पण पाण्याचाच धोपा म्हणला बुवा.
चिखल कसं काय झालंय पण?
चिखल एकच नंबर निकाल लाल वार दिसता एवढला गुडघ्या आवडला गवताचा पाणी करून टाकला.
त्याच्यातून आता काही चालू चालू उचल ठोबा उचलून घ्यायची. हा.
ठोंबा असतीलच ना कुठं.
हम्म हम्म हम्म.
फायद्याच का कसा कसलं?
नाही, एवढं नाही जाते आता ट्रॅक्टर, त्या बारीक जीव आहे ना. थोडक्यात नांगराचा तास जास्तच खोल जात आहे ना.
हम्म हम्म हम्म. मग आता याला काय करतात, दशा घालायचा का नांगर घालायचा परत?
मग बी ते आता दशेच करावं पुन्हा, दशा जमल ना.
दशा लागेल काय खाली?
हा, मग येडा वाकडा येईल त्या करून जिडं थोडा कडाक झाला त्या नरम करेल ना.
हा, नरम करील होत.
भीमा आता
हा, बोल ना.
बरेचसे मित्रमंडळी आपली म्हणते का भीमा आदाला एक चॅनल काढून द्या, मग कसा करायचा?
अरे बाबा, मला तो साधाच मोबाईल एक एक बार फोन आलेला मी उलटी पालटी बटना दाबितोय, मला काय जमणार आहे रे त्या?
पण मग ते तू तरी फोन उचलता येतो का तुला?
नाही येतो, पण त्या गाई गाई दुसऱ्या बटन दाबून जात आहे माझ्याकडून एक एक बार. काय करतो?
पण मग मी मदत करेल ना मग.
अरे तू मदत करशील म्हणजे तुझी जापाची वस्ती, मी गावात. मी हिडिओ काढला का प्रत्येक बाहेरला तुझ्या का आणू काय?
नाही
परवडेल काय मला यायला आणि तुलाही परवडेल काय माझ्याकडे?
नाही, आता आता तू एवढा
तू मदत करशील या मान्य आहे, पण एक दिवस येतील भाऊ, 2 दिवस येतील आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे
मी सारखा येईल, पण मग तुलाही पुन्हा येईल पाहिजे ना व्हिडिओ काढाय.
नाही नाही, मला नाही जमणार भाऊ यायला.
ते असा मोबाईल धरायचा जमल ना तुला? असा का नाही जमणार ना?
त्या काय जमत आहे रे मला.
शूटिंग तर तुला काढायला लागेल ना मग. एडिटिंग मी करेल, पण मग नाही जमणार.
नाही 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 गाडच्या त्या नाही ना जमणार मला.
बरं चाल, पक्का शिकून घेऊ, जर जमला तर जमला बा एखाद दिवशी हा.
मला मोठा मोबाईल घ्यायला लागेल मग. हा.
आता तुला लहान आहे मोबाईल येत नाही म्हणतो.
हा ना, पण मग आता हे निकाल मी निकाल आमच्या बाजार रे दादा, तुला काय सांगू आता.
नाही, त्या सगळेच माहिती आहे बा. शेळ्या कुठे आहे ती?
शेळ्या खाली येते का वावरामध्ये?
त्या पाठी वापायच्यात ना?
हा, ते आलता त्या दिवशी गिराईक 5,500ला मागत होता.
हा, एक ना?
एक. हा, मी म्हणलं भाऊ 6,000च्या कमी नाही बरं, ते जात वाहण्यात.
बरं येऊ ना इकडं, आपण दाखवू आपण. हा, आले का इकडं मग असा फिर चर चर देतील ना इकडं, मग तेव्हा दाखवू.
बर चालेल चालेल चालेल.
तर मित्रांनो, भीमादादाची जनावर आहेत ना, पार तिकडे गेल्या ती आणि त्या शेळ्याचा पार तिकडे गेल्या त्या त्या कापडला वर, म्हणजे पूर्ण त्या खडखा नाही वर तिकडे गेल्या ती. गाय खालीच आहे, म्हणजे मोठ्या जनावरांना नाही चढतात, पण शेळी जी जाते ना ती कोणी वर चढते. मग तो गेला तिकडे त्या शेळ्यान गाय वळायला. तर भीमादादाची गुरा पार तिकडे वर गेली होती. मग त्यांना त्या शेळ्याने ही गाय आणल्या तिकडे वळून आता ह्या. आणि मित्रांनो, इकडे पण खाली वावर आहे ती काही काही, पण मग यावर्षी कसा प्रत्येक कोणत्याच शेतकऱ्याला म्हणजे असा पावसानं चान्सच दिला नाही नांगरायला. एकखटी वावरा भरून टाकली आणि मग त्याच्यामुळं मग अशी वावर म्हणजे ह्या गबाळा झाल्या ती. आता ह्या काय आपली वावर नाही, ह्या दुसऱ्यांच्यात, पण मग सगळीच परिस्थिती अशीच आहे जिकडे तिकडे मित्रांनो. यावर्षी म्हणजे सगळीकच परिस्थिती अशी आहे ना.
अरे भाऊ, त्या पावसाने असा केला, जसा सुरू झाला ना तसा चान्सच दिला नाही.
हां, चान्सच दिला नाही, त्याच्यामुळे झाला आहे.
जिडे रोप बुजेल तिकडे रोप टाकता आला नाही.
हम्म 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 हम्म.
अशी तरा होऊन बसली. मग ते गरगल झाली ना शेतकऱ्याला, जर आवताला चान्सच दिला नाही, त्यामुळं ते असं औंधा लय गबाळा.
हम्म. तर ते कसं आहे आता मग, अरे याच्यामुळं मग लय तकलीफ होते ना आऊत करायला. आता हे पहा बरं, आता नांगरायला नाही काय लोळच्या लोळ बसेल ना हा.
हा मग
तर
पण मग आता त्या करणारच आहे, त्या काढणारच आहे, त्याला सुट्टीच नाही ना.
त्याला आहे ना पक्या गावठी गायींचा कळप आहे ना, असा चारा आहे ते सोडा पिला आहे ना पार गायच राहिलं नाही, पण पक्क्या असे ना त्या 5-50 नाही का कळप राहतोय, पार सपाट करून टाक त्याला, चरून पार तुडून पार ते करून टाकली, इकून एक फेरा तिकडे एक फेरा आले, एकच फेऱ्यात पार लाल करून टाकली त्या, दुसऱ्या फेऱ्याला तोंडाने नाही लावणार.
आता गाय राहिल्यात काय लोकांक भाऊ? हा हा, 100 गायींचा फेर. हा, पण मग या दिवशी आपल्या इकडे गाई कोकणात.
हम्म.
चल ना बरं, कंच्या पाठी वापायच्या त्या.
त्या लई पांगेला आता, त्या तिकडे दोन आहेत, ह्या इकडे दोन आहेत, ती त्या तिकडे एक आहे.
म्हणजे बरेच मित्रमंडळी विचारते बुवा शेळ्या कोणा बाबा आहेत काय, मग म्हणला जर अचानक बा आवडल्या कोणाला तर मग घेतील नाही का?
हा हा हा.
तर आता भीमादादाजवळ ज्या पाठी विक्रीसाठी आहेत ना ते मी आपली दाखवतो कोणकोणत्या. पहा ही एक पाठी इकडं चरते ना ही एक, त्यानंतर ही पहा ही काळी फुल्या कानांची ही एक आहे. म्हणजे ही आणि ती दाखवली ना ती वेगळी आहे आणि ही काळी आहे पहा फुल्या कानांची ही एक पाट आहे. आणि ही एक आहे पहा, ती मगाशी दाखवली तिच्यासारखीच आहे ही, ही एक आहे. आणि इकडे ही अशी वाघऱ्या कलरची पहा ही एक पाट. तर आता ह्या म्हणजे एक जातोनच शेळ्यांच्या पाठी आधी, पण मग कसं आहे आता पावसाच्या वेळेस शेळीची जात म्हणजे ना तर मग चराया भरपूर राहते, पण पावसामुळं मग एवढी काही उजरत नाही. तर अशा ह्या चार पाठी मी आपल्याला दाखवल्या. ही एक, पुन्हा ही एक आणि तिकडं दोन आहे ती, ह्याच लेवलच्या सगळ्या ह्या चेरी पाठी आहे ती. आणि मग एवढ्या विक्रीला येते एवढ्याच आहेत ना.
हा,
आणि मग समजा आता ह्या चेरी तो बेत केवढ्याला एक द्यायची?
मी म्हणतो याच्यात 6-6 हजार रुपये घ्यायचं, पण मग गिऱ्हाईक आले पाहू.
6-6 हजार रुपये म्हणतोय. बरं मग बरं पाहू काय भानगड आहे मग. हा
जात वाण्यात का नाही भाऊ तू सांग.
नाही नाही जातो ना आता शेळ्या, आता तुझ्या शेळ्यांची
ते शेळीचा फोटो काढ पाहून दे बुवा, जो गिऱ्हाईक येणार असेल ते शेळ्याच्या अशा पाठी आहेत, हे शेळ्यांच्या पाठी आहेत.
मला वाटलं ही वापायची काय.
नको रस.
तर मित्रांनो आता ही पहा ही शेळी आहे ना, ही पिळकाट शिंगाची पहा, ही शेळी मोठी शेळी ही तर नाही वापितो, पण हे पहा ही शेळी आहे आणि ह्या जातो शेळ्या पहा ही एक आहे. पुन्हा ही तांबडी आहे, हिची सुद्धा अशी पिळकाटा शिंगायची आहे पहा. तिकडे एक मोठी शेळी सरते. म्हणजे ह्या शेळ्यांच्या ह्या पाठी आहे ती. मग एक एकीच्या किती चारांच्या चारात,
हा हा, शेळ्यांच्या चेहऱ्यात.
मग चार शेळ्यांच्या एक एक पाठी आहे त्या, ह्या त्याला म्हणजे विकायची आहे ती. आणि आता ही गाय आणि ते वासरू बारीक, आता ती कालवड आहे तो विकेल, पण सध्या नाही, आता ते पेता वासरू आहे ना, पण ती गाय तर नाही विकू शकत.
5 महिने झाला, 7 महिने.
5 महिन्याचा वासरू आहे, म्हणजे कालवड आहे मित्रांनो, गोरा नाही आहे, पण त्याला एकदम गोऱ्याचा वाण आहे शेम. आणि अशा प्रकारचे हे त्याच्याजवळ विक्रीसाठी या पाठ्यात. आणि कोणाला जर लागल्या तर नक्कीच म्हणजे संपर्क साधला तरी चालेल, माझ्याशी संपर्क साधा. वासरू आमचा चांगला बनवायचा बरं का.
ते आताच गाय पेताय पाय ना भाऊ, ठेप काय साधी काय वासराची ती पाय ना.
हा पहा मित्रांनो अजूनही पेताय त्या पहा, त्या बघायचा पिया सुटलाय त्या पहा वासरू, तर अजूनही त्या वासरू पेताय. आणि ही गाय जर मागितली तर मग कोणा
नाही, गाय नाही देता ना रे भाऊ, गाय महत्वाची.
गाय महत्वाची नाही का एवढ्या जंगलामध्ये.
शेळ्याच राहणार नाही काही, आपल्याला काय कळत आहे वाघाचा.
हा ह्या जंगलामधून मित्रांनो ही गाय म्हणजे एकदम अशी वाघाचं त्याला म्हणजे असा म्हणजे सुगावा लागतोय, कुठं आहे कुठं नाही. आणि ह्या जंगलामधून पूर्ण एवढ्या जित्राबाला ही सांभाळून आणते.
मग आता निघत निघत जातो.
आता निघायचा ना आता. 4 वाजल्या.
4 वाजले ना.
हा.
आहे मी जरसा का अजून मग मला काम झालंय मग तोवर.
हा हा, होऊन दे, होऊन दे, होऊन दे, घ्या उरकून. दिवस येतो कसं आहे, 5 वाजले.
5 वाजेपर्यंत म्हणलं तू आला ना म्हणून मग थांबलो थोडं वेळ, नाही का असं.
नाही नाही, 5 वाजा मोर थांबू नको इकडे सुनाट राणी.
हा हा, नाही तसं काही नाही, आता आपली सर्व आहे ना.
नाही पण दम नाही निघत.
हा, नाही देत आहे.
वर निघायचं हळू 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 हळू.
जाय मग वजू हा.
हा. आता ढळालोच.
जाय वजू. हा, आता काय जाता आता 5 वाजले तुला तिकडून ना.
5 वाजतील हा.
चालेल चालेल, मग काम चालू देतो हा.
हा, वजा वजा चलून द्यावा.
तर मित्रांनो आता 4 वाजलेत ना, तर आता गायकांचा आवाज येत नाही. बरंचसं गायका आता गेलं निघून आणि भीमा आता तो पण होता, पण आता तो सुद्धा गेला वर निघून. होते आपली करमणूक थोडीशी, मग आता तो पण वर निघत गेला. आता मग आपलं काम अजून 5 वाजेपर्यंत आपण करणार आहेत आणि मग त्यानंतर आपण पण जाणार आहे ते. आणि मित्रांनो आता हळूहळू संध्याकाळचा टाईम होतोय. दिवसभर चाऱ्याच्या शोधात असणारं पक्षीसुद्धा आपापल्या घरट्यांकडं जात आहेत आणि आपलीसुद्धा दिवसभर कामाची चाललेली ही धावपळ ही सुद्धा आता आपण थोड्याच वेळात थांबवणार आहेत. तर चला मित्रांनो, आता जवळजवळ संध्याकाळचं 5:30 वाजत, बराचसा टाईम झाला आहे आणि मग आता या जंगलात आपण एकटाच येते. आता गायका बरंच निघून गेलेत वर, कारण दिवसभर गायकांचा आधार हा राहतोय आणि भीमा आधार होता तो 4 वाजताच वर निघून गेलाय. चला आता आपण इथं हातपाय धुवू आणि मग निघू आपण पण हळूहळू घरी. चला आता स्वच्छ या घरी इथं हातपाय धुवून घेऊ मस्तपैकी, कारण आता ह्या गाळांना पूर्ण माखून जात आहे, कारण गावातच काम आहे ना. गाळांना हे पहा, हे कपडे कशी माखून गेले ती. तर हातपाय घेऊ धुवून आता आपण स्वच्छ. तर मित्रांनो आता स्वच्छ आपण हातपाय धुवून घेतलं आणि का आज दिवसभर आपलं हे काम चालू होता, अजून बराचसा काम बाकी आहे. मग बाकीचं काम आपण उद्या करणार आहेत, कारण आता आपली रोपही खायला लागणार आहे. पण मग तो आता पाहू 1-2 दिवसानंतर. आता हवामान खात्याने अंदाज दिलाय का पाऊस आहे आता, मग आता काय होतं काय माहीत नाही. तर चला आज हे काम चालू होता आपला आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो, तसंच हाईप पण करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.